सांगलीत छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथे रिद्धी सिद्धी गणपती मंदिर येथे संकष्टी चतुर्थीनिमित्त 28वी महाआरती आणि महाप्रसादाचे आयोजन साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष किरण बाबर, सौ विद्या किरण बाबर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. यावेळी कर्नाळ ग्रामपंचायतचे माजी सरपंच शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते महाआरती करत महाप्रसाद वाटप करण्यात आले. यावेळी प्रदीप शेठ पाटील, फिरोज मुल्ला, संग्राम घोरपडे, शिवम हसबे, सद्दाम मुल्ला, महेश काटे, प्रवीण पाटील, योगेश यादव, दत्ता जाधव, गणेश साळुंखे, राहुल कराळे, देवडा शेठ, युवा उद्योजक स्वराज्य किरण बाबर, मनीष वर्मा, वैभव लोहार, प्रथमेश ढगे, ओंकार माने, संयुक्त हिंदवी स्वराज्य सर्व सभासद उपस्थित होते.
नमस्कार, मी स्वराज किरण बाबर. आज आपल्या येथे रिद्धी गणपती मंदिर, श्री छत्रपती शिवाजी महाराज कॉलनी येथे संकष्टी चतुर्थीनिमित्त महाआरती व महाप्रसाद करण्यात आला. त्या महाआरतीचे प्रमुख पाहुणे होते आपल्या कर्नाळ गावचे माजी सरपंच मान्य श्री शिवाजीराव पाटील यांच्या हस्ते महाआरती करून व महाप्रसाद वाटण्यात आला. आणि आपल्या रिद्धी गणपती मंदिर व साथीदार सेवन चॅरिटेबल फाउंडेशन डायरेक्टर किरण लक्ष्मण बाबर व सौ विद्या किरण बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली रिद्धी गणपती मंदिराचे संकष्टीचे व बाकी धार्मिक कार्यक्रम असेच पुढे राबवले जाणार आहेत. आणि आजचा कार्यक्रम आनंद व मंगलमय वातावरणात पार पडला. धन्यवाद. आज ही 28 संकष्टी पार पडली. गणपती बाप्पा मोरया.